नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. केंद्र आणि राज्य यांच्यात उत्तम सहकार्य राहावं आणि राज्यांच्या सर्वांगीण गतिमान विकासाच्या उद्देशानं नवी दिल्लीत आज नीती आयोगानं राष्ट्रीय परिषदेचं आयोजन केलं आहे. या परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दिल्लीत राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांशी संवाद साधणार आहेत. सर्व राज्यांमध्ये सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये उत्तम कार्यप्रणाली राबावी यासह अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर या परिषदेत चर्चा अपेक्षित आहे. या संमेलनाला तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे सचिव उपस्थित राहणार आहेत. तसंच आरोग्य, नियोजन, वित्त, उद्योग आणि कृषी या विभागाचे सचिवही हजेरी लावणार आहेत. इराकमध्ये गेले एक महिना झालेल्या युद्धानंतर मोसूल प्रांतात इस्लामिक स्टेट या दहशतवादी संघटनेवर विजय मिळाल्याची घोषणा आज इराकनं केली. यामुळे गेल्या तीन वर्षांपासून मोसूल प्रांतात सुरू असलेली यादवी संपुष्टात आली आहे. इस्लामिक स्टेट या दहशतवादी संघटनेची ही सर्वात मोठी हार मानली जात असून मोसूलच्या विजयासाठी इराकचे पंतप्रधान हैदर अल आबादी यांनी सशस्त्र दल आणि इराकी नागरिकांचं अभिनंदन केलं आहे. दोन हजार चौदामध्ये इस्लामिक स्टेटनं मोसूल प्रांत ताब्यात घेतला, त्यानंतर झालेल्या संघर्षात हजारो लोक मृत्युमुखी पडले तर दहा लाख लोकांना विस्थापित व्हावं लागलं होतं. गेल्या वर्षी अमेरिकेच्या पाठिंब्यानं इस्लामिक स्टेट या संघटनेवर लष्करी कारवाई सुरू केली होती. आज एक वर्षानंतर इराकला यात यश मिळालं. हेरगिरीच्या आरोपाखाली पाकिस्तानी न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावलेले माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांच्या आईला पाकिस्तानी व्हिसा देण्याच्या मागणीला पाकिस्ताननं प्रतिसाद देण्याचं सौजन्य न दाखवल्याबद्दल परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी नाराजी व्यक्त केली आहे. या संदर्भात पाकिस्तानचे परराष्ट्र व्यवहार मंत्री सरताज अजीज यांच्याशी वैयक्तिकरित्या पत्रव्यवहार करूनही त्यांनी या पत्राला उत्तर दिलं नाही असं त्यांनी ट्विटरवरून आज सांगितलं. पाकिस्तानी नागरिकांना वैद्यकीय उपचारासाठी व्हिसा हवा असल्यास तो तातडीनं दिला जाईल अशी हमी अजीज यांना आपण दिल्याचं त्यांनी सांगितलं. कुलभूषण जाधव यांच्या आई अवंतिका जाधव यांना पाकिस्तानात कुलभूषण यांना भेटता यावं यासाठी व्हिसा देण्याची मागणी भारतानं केली होती. जम्मू काश्मीरमध्ये नौगाम सेक्टर इथल्या प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळ घुसखोरीचा प्रयत्न करणाऱ्या तीन दहशतवाद्यांना लष्करानं कंठस्नान घातलं. काल रात्री उशिरा या भागात संशयित हालचाली लष्कराला दिसून आल्या, त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. या भागात अजूनही शोध मोहीम सुरू आहे. कर्जमुक्तीच्या घोषणेनंतर शेतकऱ्यांची यादी जाहीर करावी या मागणीसाठी शिवसेनेचा आज जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांपुढे राज्यभर ढोल वाजवा आंदोलन पुकारलं आहे. कर्ज थकल्यावर शेतकऱ्यांच्या दारावर नोटिसा लावणाऱ्या बँकांनी कर्जमुक्त झालेल्या शेतकऱ्यांची यादी जाहीर करावी अशी मागणी करत शिवसेना कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलं. औरंगाबाद जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेसमोर शिवसेनेनं केलेल्या आंदोलनात खासदार चंद्रकांत खैरे, संपर्क प्रमुख विनोद घोसाळकर, जिल्हा प्रमुख अंबादास दानवे यांच्यासह शेतकरी बांधव आणि शिवसेना पदाधिकारी सहभागी झाले होते.
धुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोरही शिवसेनेनं आंदोलन केलं. यावेळी संपर्क प्रमुख बबन थोरात, शिवसेना उपनेते अनंत तरे सहभागी झाले होते. लातूरमध्येही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मुख्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांची नेमकी आकडेवारी घोषित करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. पाच दिवसांच्या आत याद्या जाहीर केल्या नाहीत तर बँकेच्या विरोधात मोठं आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष सोमवंशी यांनी यावेळी दिला. जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आवारात शिवसेनेनं ढोल वाजवा आंदोलन केलं. कर्जमाफी आणि तातडीची मदत म्हणून दहा हजार रुपये देण्याच्या घोषणेची तातडीनं अंमलबजावणी व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. पनवेल महापालिकेच्या पहिल्या महापौर आणि उपमहापौर पदांच्या निवडणुकीत आज भाजपाचे उमेदवार बिनविरोध निवडून आले. महापौरपदी डॉक्टर कविता चौतमल तर उपमहापौरपदी चारुशीला घरत यांची निवड झाली. आज या निवडणुकीसाठी झालेल्या महासभेत शेकाप आघाडीच्या उमेदवारांनी ऐनवेळी आपापली उमेदवारी मागे घेतल्यामुळे चौतमल आणि घरत यांची बिनविरोध निवड झाली. नागपूरमधल्या वेणा तलावात बोट उलटल्यानं सहलीसाठी गेलेल्या अकरा तरुणांपैकी मृत पावलेल्या सहा जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात एसडीआरएफला यश आलं आहे, तर दोन जणांचा शोध सुरू आहे. अकरापैकी तिघांना वाचवण्यात यश आलं आहे. बेपत्ता तरुणांना शोधण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं शोधकार्य सुरू आहे. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज घटनास्थळाला भेट दिली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.